नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. स्वतः गणपती बाप्पांनी म्हटलेलं आहे की जो मनुष्य मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञयाग, व्रत आणि तीर्थयात्रा केल्याचं पुण्य लाभेल. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने तुम्हाला काहीच शक्य नाही झालं ना, तर अगदी भक्तिभावाने तुमची इच्छा बोलून, एखादी मनोकामना बोलून तुम्ही गणपती बाप्पांना, तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन एक जुडी, 21 दुर्वांची एक जुडी गणपती बाप्पांना आपली इच्छा बोलून भक्तिभावाने अर्पण करा. आपले कष्ट सुरू ठेवा, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ नक्कीच मिळेल आणि तुमची जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल. पण विश्वास असणं महत्त्वाचं आहे. आणि गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत त्या इतक्या प्रिय आहेत यावरून सिद्ध होतो. आता गणपती बाप्पांना दुर्वा इतक्या प्रिय का आहेत, तर त्याची एक कथा सांगितली जाते, ती अशी की एकदा मायावी शक्तीपासून अनलासूर नावाचा भयानक असुर उत्पन्न झाला. त्याच्या कानठळ्या बसविणाऱ्या आवाजाने पृथ्वीचाही थरकाप उडत होता. त्याचे डोळे लालबुंद होते, त्यातून अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. त्याच्या वाऱ्यालाही कोणी उभं राहत नसे. या अनलासुराने देवांनाही देमायधरणी ठाय करून सोडलं होतं. संपूर्ण देवलोक ह्या राक्षसाच्या अत्याचारामुळे भयभीत झाले होते. अखेर सर्व देव गणपतीला शरण गेले. त्यांनी गणपतीचा धावा करताच गणपती बालरूपात प्रकट झाले. गणपतीने देवांना अनलासुरापासून भयमुक्त करण्याचे अभिवचन दिले. अनलासुराविरुद्ध युद्ध पुकारले. अनलासुराने बालरूपी गणपतीला गिळण्याचा प्रयत्न केला, परंतु गणपतीने विराट रूप धारण करून अनलासुरालाच गिळकृत केले. त्या राक्षसाचा नाश तर झाला, पण इकडे गणपतीच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तो गडबडा लोळू लागला. त्यानं सर्वांगाला चंदनाचा लेप लावला, तरीही दाह काही थांबेना. तेव्हा देवांनी त्याच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे नाव पडले. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याच्या हाती दिले, त्यामुळे त्यास पद्मपाणी असे नाव मिळाले. भगवान शंकरांनी आपल्या गळ्यातील नाग गणपतीच्या कमरेला बांधला. वरुणाने गणपतीच्या सर्वांगावर पाण्याचा अभिषेक केला, तरीही अंगाची लाही लाही काही थांबेना. गणपती बिचारा तळमळत जमिनीवर लोळत होता. इतक्यात काही ऋषीमुनी तेथे आले. प्रत्येकाने 21-21 दुर्वांची जुडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली आणि काय चमत्कार झाला. गणपतीला तात्काळ बरं वाटलं. त्यांच्या अंगाची आग शांत झाली. गणपती आनंदून म्हणाला, माझ्या अंगाची लाही शांत होण्यासाठी सर्व देवांनी नानाविध उपाय केले, परंतु दुर्वांनी माझ्या अंगाचा दाह कमी झाला. यापुढे जो मनुष्य, जो माझा भक्त मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञयाग, व्रत आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला तर गणपतीला दुर्वा अर्पण कराच करा, पण बुधवार हा सुद्धा गणपतीचा वार आहे, तर बुधवारी सुद्धा तुम्ही गणपतीला दुर्वा अर्पण करू शकता किंवा अगदी दररोज केल्या तर सोन्याहून पिवळं आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. आता फक्त गणपतीला दुर्वा अर्पण केल्या, मोदक अर्पण केले, ते गणपतीच्या आवडीचे आहेत म्हणून मग झालं का की आपल्या इच्छा पूर्ण होणार किंवा सगळ्या गोष्टी गणपती बाप्पा प्रसन्न होणार असं आहे का? तर अजिबात नाही. ह्या गोष्टी तर गणपती बाप्पांच्या आवडीच्या आहेत, त्या तर आपल्याला अर्पण करायच्याच आहेत, पण त्यासोबत सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला देवांपर्यंत जर पोचायचं असेल, आपल्या भावना, आपली इच्छा देवांपर्यंत आपल्याला पोचवायची असेल, देवांना प्रसन्न करून घ्यायचं असेल, तर आपल्या दोघांना जोडणारं काय असतं मध्ये, तर तो मंत्र असतो. जेव्हा आपण मनोभावे मंत्र, स्तोत्र त्या देवतेसाठी, त्या देवासाठी म्हणत असतो, तर त्याच्याद्वारे आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या देवापर्यंत पोहोचत असतात आणि त्यानुसार मग भगवान जे आहे ते आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात. किंवा आपण जे म्हणतो की मी नवस केला किंवा मी देवाकडे मागितलं, त्या इच्छा पूर्ण झाल्या, तर ते यानुसार असतं. त्याच्यामुळे उद्या संकष्टी चतुर्थी आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक जो आहे तो आवर्जून करा. सकाळी देवपूजा करताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवर सुरुवातीला स्वच्छ पाणी, त्यानंतर पंचामृत आणि परत स्वच्छ पाणी असा अभिषेक करा किंवा फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. हा अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षचं पठण करा. गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या किंवा गणपती स्तोत्र संस्कृत असेल किंवा marathi असेल ते तुम्हाला येत असेल तर 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायची. सकाळी गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. लाल फूल गणपती बाप्पांना आवडतं तर लाल फूल आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करा. तुमच्या घरामध्ये लहान शिक्षण घेणारी तुमची मुलं असतील किंवा मोठी असतील जे शिक्षण घेत आहेत, तर त्यांच्या हाताने शक्य झालं तर लाल फूल आणि 21 दुर्वांची एक जोडी गणपती बाप्पांना अर्पण करायला लावा त्यांना. कारण का गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता सुद्धा आहेत, त्याच्यामुळे मुलांनी अर्पण केलं आणि समोर बसून देवघराच्या समोर बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हटलं तर अतिशय उत्तम राहील. पण मुलं ऐकत नसतील तर आपण घरातल्यांनी संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पांना लाल फूल आणि 21 दुर्वांची एक जोडी आवर्जून अर्पण करा. दुर्वा नाही मिळाल्या काही हरकत नाही, जेव्हा तुम्हाला मिळतील तेव्हा अर्पण करा, पण चतुर्थी निमित्ताने एक लाल फूल तरी गणपती बाप्पांना सकाळी अर्पण करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि शक्य झालं तर गणपतीची आरती करायची आहे. आणि मग तुम्हाला जर चतुर्थी असेल तर रात्री चंद्र उदय झाल्यानंतर तुम्ही गणपतीची चंद्राची पूजा करता, त्यानुसार पूजा करायची. गणपती बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपला जो उपवास आहे तुमचा चतुर्थीचा तो तुम्हाला सोडायचा आहे. पण तुम्हाला चतुर्थीचा उपवास नसेल तर अशा वेळी काय करायचं, चंद्र उगवल्यानंतर आपलं जे रेग्युलरचं जेवण असेल रात्रीचं, तुम्हाला जमत असेल तर त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. आणि चंद्र उदयाच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं. परत संध्याकाळीसुद्धा लाल फूल दुर्वांची जुडी मिळाली तर ती अर्पण करायची. तुम्हाला उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता, उकडीचे बनवा, तळलेले बनवा, कसेही बनवा. 21 मोदक बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता. मोदक बनवणं शक्य नसेल 21 तर गुळाचे सुद्धा तुम्ही 21 मोदक बनवू शकता. गूळ फोडायचा किंवा गूळ बारीक करून घ्यायचा आणि त्या गुळाला मोदकासारखा आकार द्यायचा आणि ह्या गुळाच्या मोदकाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि हे काही शक्य नसेल तर मग काहीतरी गोड पदार्थ किंवा फळ वगैरे याचाही तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो, काही हरकत नाही. आणि रात्रीसुद्धा गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. सकाळी गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक केला असेल तर मग रात्री जेव्हा तुम्ही पूजा करताय तेव्हा तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता, संस्कृत किंवा marathi. आणि जर तुम्हाला चंद्र उदयाच्या वेळेला ही पूजा करायची नसेल तर संध्याकाळी आपली दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला तुम्ही गणपती बाप्पांची अशी पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. सकाळ संध्याकाळ त्यांना फुलं अर्पण करा, सकाळ संध्याकाळ त्यांना वेगवेगळी दुर्वांची जुडी अर्पण करा आणि सकाळ संध्याकाळ त्यांना नैवेद्य दाखवा. आणि हे जे नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं वगैरे आहेत तर त्यांना दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा तरी गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणायला लावा, कारण गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत. आणि तुमची एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही 121 दिवसांसाठी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा संकल्प करून हा जो मंत्र आहे तो रोज तुम्ही 121 वेळा म्हणू शकता. असं म्हटलं जातं 121 दिवसांच्या आत जी कोणती आपली इच्छा आहे ती पूर्ण होते. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला साधी सोपी कोणती इच्छापूर्तीसाठी सेवा करायची असेल तर तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर शक्य झालं नाही तुम्हाला ही सेवा सुरू करणं तर कोणत्याही बुधवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि उद्या दिवसभरामध्ये काहीच शक्य नाही झालं तर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र तरी म्हणा आणि दुर्वा व लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करा. नमस्कार.